नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 28 एप्रिल रोजीचा शिरपूरचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. दर सोमवारी या बाजार भरतो मित्रांनो. इथं या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी अशा जातीच्या जोड्या वगैरे आलेल्या असतात. आता या बाजारामध्ये मित्रांनो आदिवासी भागातले व्यापारी जास्त करून या बाजारामध्ये आलेले असतात. खेतिया, सेंधवा, राजपूर कडचे व्यापारी या बाजारामध्ये आलेले असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दर सोमवारी या बाजार भरतो. इथं फक्त बाजाराच्या दिवशी बैल वगैरे असतात. आता सध्या बाजारामध्ये शेतकरीच्या जोड्या विकायला येत नाही, शेतकरी जोड्या खरेदीसाठी येत असतात. आता इथं सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे आहेत. आता ज्यांच्याकडे नंबर वगैरे असतील मित्रांनो, आपण तुम्हाला त्यांचे नंबर वगैरे देणार आहेत, नाहीतर मग तुम्हाला जास्तीत जास्त जोड्या दाखवणार आहोत. एका व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार कव्हर होणार नाही, तर अजून एक व्हिडिओ येईल संध्याकाळी. दोन व्हिडिओ चॅनलवरती या बाजाराचे दोन व्हिडिओ येतील, एक आता राहील आणि एक संध्याकाळी परत एक व्हिडिओ येणार आहे. तर पूर्ण बाजार कव्हर होत नाही, त्यासाठी आज आपण दोन व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला, तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे.
लाव पहिले होता.
आता बघा इथपर्यंत इकडे पण जोड्या वगैरे आहेत. तर कसं आहे, एवढ्या बाजारामध्ये पूर्ण बाजार पूर्ण जोड्या आपण तुम्हाला दाखवू शकत नाही, त्यामुळे आपण दोन व्हिडिओ दाखवणार आहोत. आता एका व्हिडिओमध्ये इकडच्या टप्प्याचे तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये इकडच्या काही पावरा लोकांची जोड्या आलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. हे बघा, व्यवहार चालू आहे.
दुराना बात नहीं, तू बोल बोल.
किती मागितले होते तुम्ही?
ये मांगते 50 के मांग रहे.
50 के मांग रहे?
मैं 60 बोल रहा.
तुम 60 बोल रहे हैं क्या?
छह छह दांत गोरे.
छह छह दांत. चालू है काम को?
हो, सब चालू के.
सब काम को चालू है, बरोबर. चॅनल वाले आहे मी.
चॅनल वाले.
कुठले काका तुम्ही? बरं, शेतकरी ना? बरं. तर बघा मित्रांनो, 50,000 रुपयाला या जोडीला मागणी वगैरे लागलेली आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. व्यापाऱ्यांनी त्यांना 60,000 रुपये सांगितलेली आहे.
अभी देख ये जोड़ी.
मोबाइल पे आ जाएगा, दादा का नाम निकलेगा. दादा ने दे दी वो, ऐसा नाम निकालेंगे वो.
नहीं नहीं नहीं,
थोड़ा देखा चॅनल में जाएगा ना, नाम काय
जाऊ दे ते, बोला.
बरोबर.
तर बघा मित्रांनो, जोडीची गॅरंटी वगैरे राहणार आहे. या जोडीचा व्यवहार चालू आहे. 50,000 रुपयेपर्यंत या जोडीला मागणी लागलेली आहे.
ये उदय चॅनल में गोरा भी तसे ना रे.
दादा बरोबर आहे.
गोरा भी तसे आहे, बोला बोला हो.
काय नाही बोलणार
ये बात लो बोला.
हो, नहीं नहीं, मोड़ा मोड़ा जल्दी बोल दिया ना.
मोड़ा काय तुम्ही बोला ना दादा. दो 60,000 दो.
नहीं हो, कौन साथ देंगे?
बोलो बोलो.
कोणता माणूस है 60 वाला?
अरे पण बच्चे भी तसे ना रे, बिगर काय नाही ना रे.
कौन बताने वाला है? हाँ बाजार में, हाँ बाजार में कौन आने वाला है?
अरे तू दुरा लेना.
नहीं नहीं, काही नहीं, बस.
नहीं होंगे, नहीं होंगे ना. बोलो.
ला काय बोले नहीं आम्ही, नहीं बोले, नहीं बोले, नहीं बोले, परत ये परत
बोले नहीं काही नहीं बोले नहीं थे. अभी व्यवहार कैसे होएंगे? व्यवहार नहीं होएंगे.
गलत नहीं बताया,
गलत नहीं बताया, ले बोल दिया बरोबर. कीमत उतनी दी.
हम तो छोड़ के लेके जाएंगे.
नहीं छोड़ के देने वाला है ना, मैं एक दो में देने वाला है.
हाँ मग क्या, मग काय
तर मित्रांनो, आता या जोडीला 50,000पर्यंत मागणी लागलेली. आता पुढे तुम्हाला बाकीच्या काही जोड्या वगैरे दाखवतो आपण. कितना किंमत आहे शेट जोडी का?
55.
55,000 रुपये का? पुरे का दात का? दाताला पुरे? गॅरंटी कामाची?
गॅरंटी.
गॅरंटी. तर बघा मित्रांनो, जोडीची गॅरंटी वगैरे राहणार आहे. आता या बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, 40,000, 50,000, 60,000, 70,000, 80,000 असे रेंजच्या जोड्या जास्त करून आलेल्या असतात. तर त्यामुळे आपण तुम्हाला कमी किमतीच्या 50,000, 60,000, 40,000 अशा रेंजच्या तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत. कितना किंमत है भाई जोडी का?
जोड़ी का 50 है दादा.
50,000. पूरे दांत को? पूरे का दांत को?
पूरे दांत पूरे,
दांत में पूरे. गारंटी काम की?
पूरे फुल गारंटी.
कहाँ के रहने वाले?
मैं बोराडी वकवाड़ का.
बोल. तर बघा मित्रांनो, जोडीची गॅरंटी राहणार आहे. हे बघा, कम हो जाएगा थोड़ा बहुत. नंबर है तुम्हारे पास?
हाँ हाँ, 7821063962.
मोबाइल नंबर है क्या? बोलो. व्यापार है क्या अपना?
नहीं, शेतकरी.
शेतकरी. बरोबर. तर बघा मित्रांनो, शेतकरी नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल नक्की संपर्क वगैरे करू शकता. आता इकडे एक बैल आहे. काय किंमत आहे भैया?
सांगा मग 30 हा जास्त कम होईल.
सांगायला 30, कमी जास्त होऊन जाईल. बरोबर. तर बघा मित्रांनो, याची सांगायला 30,000 रुपये, कमी जास्त होईल. गॅरंटी भैया? चालू आहे काम को? चालू आहे. तर बघा मित्रांनो, कामाला चालू आहे जोडी. जोड बघा तुम्ही. कुठले भैया तुम्ही?
पळासनेर, सांगवी पळासनेर.
पळासनेरची आहे का? सांगवी पळासनेर. नंबर आहे का?
हो, 8263085200.
बोला. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. तर बघा मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायचा असेल तर नक्की संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. आता इकडं आलेले मित्रांनो तामथरेकडचे व्यापारी आहेत. तर तुम्हाला त्यांच्या जोड्या दाखवतो. एक छोटी जोडी आणलेली त्यांनी. किती किंमत आहे जोडीची?
मालक नाही भाऊ, मालक
हे कोण मालक आहे ना?
बाबा, किती किंमत आहे जोडीची?
50.
50,000 रुपये का? ते पूर्ण आहे का दादाला?
हाँ.
पूर्ण आहे. गॅरंटी आहे बाबा कामाची? तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. बरोबर. थांब तर यायचे ना बाबा तुम्ही?
हाँ, काम करे.
बरोबर बरोबर. तीन बैल आहे का आपली?
हाँ.
बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, हे पण आहे का?
एक नाही हो, चारच ना. या
ती जोडी पण आपली आहे का? ही पण आपली आहे का जोडी?
हा.
त्यांचे किती सांगायला?
सांगायला 75 आहे.
त्यांचे 75. व्यवहारात कमी जास्त होईल, गॅरंटी राहील.
हा, गॅरंटी.
या सिंगलचे किती आहे?
याचे 35.
याचे 35. बरोबर.
सगळ्या कामाची गॅरंटी.
आपल्याकडून गॅरंटी राहील. नंबर बोला तुमचा.
80 80 02 33 56.
काम तर याच्या राहणार आहे आपण. बरं, तर बघा मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा. जर कोणाला जोड खरेदी करायचं संपर्क करा. आता हे हाकलून पैसे.
आकलून पैसे दादा.
तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
ऐसा गोरे भी ऐसे ना.
हो.
काय गुंडाळे
तर बघा मित्रांनो, इथं व्यवहार चालू आहे, परत अजून झालेला नाही.
काय रिकामा.
बोले बुलायला कोणता ला बुलायला नाही.
नहीं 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 बस. हाँ की ना इतने
तर बघा मित्रांनो, 51,000ला या जोडीला मागणी लागलेली आहे.
नहीं बस नहीं.
थोड्यासाठी राहिलेलं आहे ते.
नाही मग नाही बस नाही तिथला कटकट नाही. पैसा कुठे जावा ते पैसा आठशे पण जुबान करा.
काही नाही, आपला पैसा काही नाही, काही नाही.
नाही बस, जाऊ दे मग. मैं एक दोन खबर वाले लोग बोला हो देने वाली तुम.
अरे
बरोबर है. और 500 ले लेने का ठोक दो अभी, बस बस हो गया अभी.
नहीं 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 नहीं
बस
दे दो
नहीं नहीं
बस.
दे दो.
बस.
वो जोड़ी की कीमत बरोबर लग गई अभी.
नहीं, तुम बोलो. अरे मोबाईल कट करो, मोबाईल में डालना साला है.
तर बघा मित्रांनो, 51,500 पर्यंत या जोडीला मागणी लागलेली आहे. थोडा 1000-1500 साठी ही जोडी राहिलेली आहे.
उभरून दे, उभरून दे. ए,
हे बघू शकता तुम्ही.
ये राजू मामा ये मामा आज तो 500 को देखना क्या हो भाई अच्छे.
जा. दे दिया.
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे 52,000 रुपयामध्ये. तुम्हीच घेतलेली ना? तिथे उभे राहा थोडे.
हात उभा हात भाई हात उभा.
उभा रह रे. है टुका दे टुका. उभा रह.
तर बघा मित्रांनो, आता व्यवहार झालेला आहे 52,000 रुपयामध्ये.
पूरे सरळ
त्यांनी कसं आहे आपला मान वगैरे राखलेला आहे.
काय वांदा नहीं, किधर भी चलने दे. इंद्र जीव पुरता चलने देने के.
कुठले भाऊ तुम्ही?
है
बोरखेड्याचे आहे का?
उरला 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 गटर में कुठं से टुका धरले तर हाय दूर राखो.
काय नाव हो तुमचं?
प्रशांत धरले तर
प्रशांत राजपूत. बरोबर. 52,000 रुपयाला घेतलेली आपण. क्या गॅरंटी क्या दी है शेठ आपने?
चलने की मार्क्या बैठा के गारंटी, सब गारंटी.
सब गॅरंटी दी है. बरोबर. अभी दुरालो थोडासा.
हाँ, दूर लो, झुक के देंगे ना.
बरोबर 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 बरोबर. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, आता तो व्यवहार झालेला आहे. हे बघा, इकडे एक जोडी आहे, मोठी जोडी आहे.
हो भैया, किती किंमत आहे जोडीची?
1,40,000.
1,40. तर बघा मित्रांनो, 1,40 जोडीची किंमत आहे. मोठी जोडी आहे बाजारामध्ये आलेली, बघू शकता तुम्ही जोड वगैरे. इकडं पण का बैल आहे मित्रांनो. शिरपूरमध्ये छोटे बैल जास्त आलेले असतात, 40-50 हजार यांची. हे बघा, इकडे एक जोडी आहे.
नाही नाही.
हो भैया, कितना किंमत आहे?
80.
80,000. तर बघा मित्रांनो, आता या जोडीची किंमत 80,000 रुपये किंमत आहे.
नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. 80,000 रुपये किंमत आहे मित्रांनो जोडची. जोड बघा तुम्ही आता. दांत में पूरे क्या भैया? गारंटी देगी काम की? कौन सा गाव तुम्हारा? रामपूर. बरोबर. तर बघा मित्रांनो, भरपूर जोडे आलेले असतात, म्हणजे कमी किमतीचे पण असतात, जास्त किमतीचे पण असतात. सर्व यांची इथं जोडे आलेले असतात. सहसा कमी किमतीमध्ये जास्त जोडे आलेले असतात. आता कसं आहे, आपण काही इथं नंबर घेत नाही, ते कसं आहे त्यांच्याकडे कोणाकडे नंबर नसतो, पाठ नाही नंबर. इकडे पण छोटे छोटे बैल आहे मित्रांनो. हो भैया, किती किंमत आहे जोडीची?
जोडीची 60,000.
60,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, जोडीची 60,000 रुपये किंमत आहे. कुठले आहे भाऊ तुम्ही?
कराडी.
तराडीचे शेतकरी का व्यापारी का?
व्यापारी आहे.
किती जोडी आणली आहे?
एक
एकच आणलेली का? नेहमी विकता का तुम्ही?
हा नाही.
बरोबर. काय नाव तुमचं?
अशोक चव्हाण.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
9022196936.
गॅरंटी राहील कामाची पूर्ण आहे का दादाला?
फुल गॅरंटी.
6-6 दाती, कामाची गॅरंटी पूर्ण राहणार आहे. तर बघा मित्रांनो, 6-6 दाती फुल गॅरंटी राहील जोडीची. तराडीचे व्यापारी आहेत. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करा. इकडचा पण बघा मित्रांनो, गावरानमध्ये गावरान जोड आहे. हां हां, एकदम बढिया बरं का. बरं, चल. तर बघा मित्रांनो, तुम्ही बाजार वगैरे बघू शकता. तर बघा, ही गावरान जोडी इकडं पण एक. कितना किंमत है शेठ? कीमत कितना है? 90.
हाँ.
दांत में कैसे है?
आप भी पूरा हुआ.
अब भी पूरा हुआ. क्या कीमत? 90.
90 कम जास्त हो जाएंगे.
कम जास्ती हो जाएगा. तर बघा मित्रांनो, गावरान जोड आहे. सब काम की गॅरंटी?
हाँ,
सब की काम चालू आहे? चालू.
चालू है.
बरोबर
है.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. सर्व कामाला चालू आहे जोड. हे बघा, एक सारखे आहे दोघी. त्यांच्याकडे नंबर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नंबर वगैरे घेत नाही. जोड्या वगैरे आलेल्या असतात.
तो पहले बोल देता कि मैं नहीं लूंगा तो वो बात अलग रहती. बोला नहीं बेचारा, जब मैं भी नहीं बोल रहा ऐसा जब मेहनत करा.
गाड़ी को चलेंगे ना.